मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर. I hope तुम्ही सगळे माहीत असाल. तर आज आम्ही जातोय भिवंडी येथील मराठापाडा गावात छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घ्यायला, कारण तिथे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. तो मंदिर अजून उद्घाटन केलं नाहीये, तरी आम्ही एकदा मंदिराचं दर्शन घ्यायला जातोय. तर तुम्ही नक्की हा ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हालाही मंदिर बघायला भेटेल. चला मित्रांनो, जाऊया आपण मंदिरावर.
तसं काय, आम्ही आता अंगाच्या पुढे आलो आहे. तर थोड्या वेळात आम्ही मंदिरात पोहोचू, तर तुम्हाला दाखवतो काय आहे ते.
वातावरणाची मजा घेत आणि उन्हाची मजा घेत आता आम्ही पोचलो धोंडा वडवले गावातच्या स्टार्टिंगला. मग तिथूनच आम्हाला टर्न मारून जायचं आतमध्ये गावात मराठे पाड्याला. छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करून आतमध्ये गावात एंट्री केलं. तर आतमध्ये जाताना असं वाटत होतं की जवळच असेल मंदिर, पण आतमध्ये खूप आहे, तुम्ही बघा. गावातला अर्धा रस्त्यात आलो तरी पण अजून मंदिर येत नाही. तरी आम्ही आतमध्ये अजून गेलो तरी पण मंदिर येत नाहीये. बघा तुम्ही पुढे. तर मित्रांनो, आता आम्हाला इथे दोन रस्ते लागलेत मध्ये. हिवाळे गावात आम्ही पोहोचलोय. तर आता आम्ही कन्फ्यूज झालोय कुठल्या रस्त्याने जायचं. तर मी माझ्या मित्राला कॉल केलाय, तो येणार आहे, आणि ह्याने याच्या मित्राला कॉल केलाय, तो पण येणार आहे आम्हाला रस्ता दाखवायला. बघू कोण येतं पहिले आणि कोण आम्हाला रस्ता दाखवतो. या दोन्ही रस्त्यापैकी आम्ही कन्फ्यूज झालोय कुठल्या रस्त्याला जायचं. तर आता माझा मित्र आलाय संकेत, तर बघू आता हा सांगेल कुठल्या रस्त्याने जायचं. बघा, त्याने सांगितलं त्या रस्त्याने. आता आम्ही आलो त्याच रस्त्याला सरळ सरळ, तर आम्हाला दिसलं मंदिराचं टोक. तर आम्हाला आता मंदिराचा रस्ता कळालेला आहे. तर फायनली आम्ही मंदिराच्या बाहेर पोहोचलेलो आहे. हे बघा, तुम्हाला बघायला दिसेल मंदिर, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. हे बघा, इथं बॅनर लावलेला आहे. बुरुज बघा किती मोठे आहेत. 14 आणि 15 आणि 16 आणि 17 मंदिराचं उद्घाटन आहे. नक्की तुम्ही पण या. मंदिरात पाऊल टाकताच प्रचंड सुंदर असा छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बघायला मिळेल. तर आतमध्ये आलाच छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आता आम्ही दोघं जातो छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण मंदिर बघायला. राईट साईडला वळल्याच फोटोच्या सहाय्याने छत्रपती शिवाजी महाराजांचे अनेक असे पराक्रमाचे किस्से बघायला मिळतात. पराक्रमाच्या किस्स्यांचे फोटोज एक नाही ना दोन नाही ना तीन नाही, असे खूप असे पराक्रमाच्या किस्स्यांचे फोटो.
वरच्या बाजूला तुम्ही बुरुजवर चढायला गेलात की तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण मंदिराचं दृश्य बघायला भेटेल. चारी बाजू बघायला भेटतील, चारी बाजूचे तुम्हाला बुरुज पण दिसतील. हे बघा बुरुजांची साईज किती मोठी आहे. तुम्हाला बघा मंदिराचं पूर्ण सीन दिसत असेल लांबून. मंदिराच्या पाठच्या बाजूला पूर्ण डोंगर आहे आणि तिन्ही बाजूला पूर्ण गाव आहे आणि खूप भारी असं बघा मंदिराचं व्ह्यू दिसते मंदिराच्या बुरुजवरून. बघा तुम्हाला पूर्ण मंदिर खूप सुंदर असं दिसत असेल. हे बघा पूर्ण गाव पण दिसत असेल. या साईडला पूर्ण गाव आहे आणि इकडं मंदिर आहे या बाजूला. हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचं तर दर्शन झालेलं आहे. तर आता टाइम पण झालाय घरी निघायचं, खूप ऊन पण झालेलं आहे. तर मग चला एकदा मंदिर बघून घ्या तुम्ही पण पूर्ण बाहेरून बघा, अजून बनत आहे. तर मग चला आम्ही पण आता निघतो. हायवेला येताना खूप ऊन लागत होतं, तर आम्हाला मग तहान पण लागलेली. मग उसाचं रसचं दुकान दिसलं आम्हाला, तर आम्ही पण आता मग उसाचा रस पिण्यासाठी थांबलो. मग पटकन उसाचा रस पिऊन आम्हाला निघायचं आहे घरी जाण्यासाठी. दिवेशला आता नाक्यावर सोडून आता मी पण निघतो ह्याला बाय वगैरे करून. चला मग ह्याला बाय वगैरे करून मी पण निघतो घरी जाण्यासाठी. दिवेशला सोडून मी आलो घरी, फ्रेश वगैरे झालो, मग ब्लॉग एंड करायचा होता. फर्स्ट टाइम तुम्ही माझ्या चॅनलवर आला असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.